नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
तुम्ही एक सामाजिक धार्मिक कार्य करणारे एक जुमदार नेतृत्व आहात आणि ज्या प्रति पंढरपूर पंढरीत राहणार पांडुरंगन व उभा विटेवरी करकटेवरी ठेवली तुळशी हार गळा कासे पितंबर आवडे निरंतर हेची ध्यान, तर त्या मातीचा तुला साथ तुम्हाला सार्थ अभिमान आहे. तर त्या अनुषंगाने आता ह्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देताना आपण काय आव्हान करणार आहोत?
खरं तर प्रथमतः मी दिवाळीच्या निमित्तानं कडूस पंचायत समिती गणामधील सर्व नागरिकांना दिवाळीच्या अशा मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. माझं वेताळे गाव आहे आणि वेताळे गावामध्ये मी या ठिकाणी बरेच वर्ष ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य म्हणून या ठिकाणी काम केलं आणि एक सामाजिक आवड असल्यामुळं खरं तर समाजाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून कडूस पंचायत समिती गणामध्ये मी उमेदवार म्हणून या ठिकाणी काम हो.
इच्छुक आहात. बोंबले साहेब, धन्यवाद, अभिनंदन. तुम्ही आज काय केलं की कृषी प्रधान देशातल्या काळ्याच्या सेवा करणाऱ्या शेतकरी, कारण लाखाचा पोशिंदा हा शेतकरी असतो, त्याच्या खस्ता आणि व्यस्ता जाणण्याचं काम शेतकरीच करू शकतो आणि तुम्ही आज त्या अनुषंगाने सर्वांना भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता आपण ताईंना एक प्रश्न विचारणार आहोत की आज लक्ष्मीपूजन भाऊबीजीचा दिन आहे लक्ष्मी आहे आणि तुम्ही लक्ष्मीच्या रूपाने आज अण्णांच्या वाड्यामध्ये उभे आहात, तर त्या अनुषंगाने आपण ह्या हॅप्पी दिवाळीच्या निमित्ताने सर्व आपल्या कृषी प्रधान देशातल्या काळ्याची सेवा करणाऱ्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने आपण शुभ आशीर्वाद देणार आहात आणि आपण आपलं काय मनोगत व्यक्त करणार आहोत?
आज दिवाळीच्या निमित्ताने, पाडव्याच्या निमित्ताने आम्ही खेड तालुक्याचे माननीय आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या वाड्यावर सर्व महिला एक माहेर म्हणून दरवर्षी आम्ही इथे येत असतो. आणि मी तालुक्यातील जनतेला सर्वांना, मी शेतकऱ्यांना आणि सर्व जनतेला आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देते. आणि इथून पुढील भविष्यातील सर्व जे काही ज्या काही निवडणुका येतील त्याच्यामध्ये आपण काम करणाऱ्या पाठी काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहावं अशी मी सर्वांना विनंती करते.
ताई, आपलं नाव सांगा ना.
मी खेड तालुका महिला अध्यक्ष संध्या मुरलीधर जाधव.
ताईंचा एकच नारा आणि तुम्ही आतापर्यंत जे समाजाच्या हितासाठी कार्यरत कामगिरी केली आहे त्याच्याबद्दल तुमचंही हार्दिक हार्दिक अभिनंदन, स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.